मित्रांनो, tharlatarmag मालिकेच्या आजच्या पुढील भागात आपल्याला पाहायला मिळतं की आता रविराज हा प्रतिमाला म्हणतो की अगं प्रतिमा, तू हिला जायला सांगणार आहे की नाही? मग आता प्रतिमा म्हणते की आज मी हिला जायला सांगितलं, उद्या तिने स्वतःच्या जीवाचं बरं वाईट करून घेतलं तर काय करायचं मग आपण? कारण काहीही झालं तरी तन्वी आपली मुलगी आहे. तेव्हा आता रविराज मोठ्यानेच ओरडून असा प्रतिमाला म्हणतो की किती वेळा सांगू अगं, काहीही झालं तरीही माझी मुलगीच नाहीये. तेव्हा प्रिया ही खूपच घाबरलेली असते. नंतर अर्जुन सायली हे प्रतिमाकडे आलेले असतात आणि प्रतिमाचा चेहरा पडलेला दिसतो. तर सायली विचारते, काय झालं प्रतिमा आत्या? मग आता सुमनच सगळं काही सांगू लागते की कशा प्रकारे तन्वीने येऊन गोंधळ घातला. ती सांगू लागते की कशा प्रकारे तन्वी येथे आली आणि या तिला घरात घ्यायला का नकार देत होत्या, तर तेव्हा तिने स्वतःचा जीव घेण्याचा प्रयत्न केला आणि सगळा गोंधळ घातला. त्यामुळे वहिनीला लाईनाजाने तिला आत घ्यावं लागलं. तर दुसरीकडे आता अर्जुनच्या म्हणण्याप्रमाणे रविराज सुद्धा सायलीचं गाठोडं शोधू लागतो आणि प्रियाच्या रूममध्येच अर्जुन आणि तो खूप प्रयत्न करतो, पण त्यांना काहीही सापडत नाही. तेव्हा आता रविराज म्हणतो की हे बघ अर्जुन, गुन्हेगार कधीही आपल्या घरात कोणताही पुरावा ठेवत नाही. तर अर्जुन हा धक्क्यानेच रविराजकडे बघत असतो. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.